हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी का मागच्या आठवड्यात ना, म्हणजे मागच्या आठवड्यात किंवा त्याच्या थोडे दिवस अगोदर वगैरे असं मीशोवरून काही वस्तू मागवल्या होत्या. तर म्हटलं चला तुमच्यासोबत मी काय काय मागवले ते शेअर करूया. एक मीशोचा हॉलच करून टाकूया. मी काय काय वस्तू ऑर्डर केल्या आहेत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. म्हणजे भरपूरशा वस्तू अशा म्हणजे मला ज्या हव्या होत्या त्या मी मागवल्या आहेत. त्या काही एकाच दिवशी अशा आलेल्या नाही आहेत, आठवडाभरात एकदा अशा हळूहळू हळूहळू आल्या. तर मी आल्या तशा ओपन करून करून बघितलेल्या आहेत, म्हणजे बरोबर आहेत की नाही, इंटॅक्ट आहेत की नाही ते चेक केलेलं आहे मी. पण आता तुमच्यासोबत जस्ट शेअर करते, परत एकदा अनबॉक्सिंग करते <laughs> त्या वस्तूंचं अजून, कारण तुम्ही त्या वापरायला वगैरे घेतलेल्या नाही, जस्ट चेक करून ठेवल्या, कारण का मला हा हॉ मीशो हॉल करायचाच होता, त्यामुळे मी त्या जस्ट चेक करून ठेवून दिल्या. त्यातल्या त्यातली एक वस्तू तर मी रिटर्नसुद्धा केली, कारण का वस्तू म्हणजे एक टी शर्ट होतं ते, पण त्याचा कपडा म्हणजे मी कॉटन वापरते जास्त करून, मला ते सिंथेटिक वगैरे बिलकुल जमत नाही. म्हणजे अगदी पावसाळ्यात वगैरे ठीक आहे, पण एरवी सिंथेटिक मला बिलकुलच जमत नाही. तर तो त्याचा कपडा जो आहे ना तो इतका विचित्र असा सिंथेटिक असा आलेला, तर म्हटलं नाही हे काही मी घालू शकणार नाही, त्यामुळे मग मी ते तो रिटर्न केला. तर लगेच एका दिवसातच रिटर्न आलं, म्हणजे रिटर्न झालं ते प्रॉडक्ट. आणि मला अगदी दोन दिवसामध्ये त्याचे पैसेसुद्धा रिफंड मिळाले. तर गुड ना, म्हणजे आपल्या पैशाची ती लोकं पण व्हॅल्यू करतात हे बघून बरं वाटलं मला. तर म्हटलं चला आता उरल्या सुरल्या ज्या काही वस्तू आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला पण दाखवते, कारण का मला पण आता त्या वापरायची घाई झाली आहे, कधी त्या अशा वापरायला घेते असं झालं आहे मला. तर आज मी तुम्हाला त्या सगळ्या दाखवणार आहे. चला तर मग त्या वस्तू घेऊन येते मी. अजून थोड्या वस्तू घेऊन आले मी पटकन. ओके, तर आता ह्या काय काय वस्तू आहेत त्या मी तुम्हाला आता एक एक करून दाखवते. तर त्याच्यासाठी लागणार आहे कैची आणि कटर. तर ह्या दोन्ही वस्तू मी घेऊन ठेवल्या आहेत. ऑलरेडी काही पॅक्स मी ओपन केलेले आहेत आणि काही ओपन करायचे आहेत. तर सगळ्यात पहिले आता काय दाखवू असं झालं आहे मला. <laughs> तर ओके ठीक आहे. तर मी आता टी शर्ट्स तर बोललीच ना तुम्हाला, एक मी रिटर्न केलं, आता टी शर्ट्सच दाखवते. हे पण मी ओपन करून चेक करून बघितले, पण हे मला आवडले म्हणून मी ठेवले. तर हा आहे असा टी शर्ट. तर मला कलर, डिझाईन, पॅटर्न सगळं काही खूप आवडलं. कपडा पण कॉटन आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. उन्हाळ्यासाठी अगदी आयडल आहे. तर हा एक टी शर्ट घेतला मी. तो कितीला घेतला वगैरे काय मी ब बहुतेक मी साधा साईडला तुम्हाला किंमत वगैरे ह्याची टाकेन किती आहे ती, म्हणजे तुम्हालाही समजायला सोपं पडेल. कारण तर आत्ता मी दाखवायला घेतलं आहे पण मला किमती आठवत नाही आहेत, मला परत एकदा चेक करावं लागेल. त्यापेक्षा मी साईडलाच देईन ह्याच्या किमती किती आहेत ते प्रत्येक वस्तूच्या. तर हे टी शर्ट मला खूप जास्त आवडलं, लूज फिटिंगमध्ये आहे. तर हे टी शर्ट मला खूप आवडलं आणि मस्त लूज फिटिंगमध्ये आहे. मला असे जरा लूज फिटिंगवालेच आवडतात, एकदम टाईट फिटिंगचे मग अजून जास्त गरम होतं ना, तर उन्हाळ्यात थोडे लूज वगैरेच छान वाटतात. तर कसं वाटलं हे टी शर्ट? मस्त आहे ना? ओके, तर हे एक टी शर्ट घेतलं आहे. आता हे दुसरं पॅकेट, त्याच्यात पण आहे टी शर्ट. तसे तीन टी शर्ट मी मागवले होते, मग त्याच्यातलं एक रिटर्नच केलं, म्हणजे मला एक्सचेंजसुद्धा करून नकोच होतं. म्हटलं तो कपडा अगदी, ह्याचा पण कपडा थोडाफार तसाच आहे, पण ठीक आहे, थोडा सॉफ्ट आहे. पण हे मी उन्हाळ्यात नाही वापरू शकत आहे, हे पावसाळ्यात वगैरे असं कुठे बाहेर गाडीवरून बाहेर जायचं असेल तर छान वाटेल म्हणून. मग हा पण थोडासा सिंथेटिक असाच कपडा आहे, पण छान आहे. मला प्रिंट आणि कलर्स याचे खूप आवडले, म्हणून मग म्हटलं ठीक आहे, हा एक पावसाळ्यासाठी वगैरे असा ठेवून घेऊया, कारण का मला डिझाईन आणि प्रिंट त्याच्या त्याचं प्रिंट आहे ना आणि कलर्स खूप आवडले. आणि मला ॲक्च्युली फ्लोरल असे कपडे खूप आवडतात, त्यामुळे मी हे ठेवलं आहे. तर हा पण कसा वाटला? हा पण थोडा लूज फिटमध्येच आहे आणि छान वाटला म्हणजे मला. पण तो गरमीत नाही घालू शकत आहे, कारण का लायक्रा मटेरियल आहे याचं, हां लायक्रा मटेरियल आहे, त्यामुळे ह्याला मी गरमीत नाही वापरू शकत, कारण का गरमीमध्ये आपल्याला ना कॉटनच बरं पडतं. तर असा हा एक टी शर्ट घेतलेला आहे आणि तिसरा घेतलेला तो मी रिटर्न केला. ओके, आता दाखवते मी काय घेतलं आहे. तर मी हे असं एक ऑर्गनायझर घेतलेलं आहे. ही ऑर्गनायझर पर्स आहे, म्हणजे तुम्हाला कुठेही बाहेर वगैरे जायचं असेल ना तर तुम्ही ह्याच्यात सगळं तुमचं मेकअपचं सामान वगैरे, हे बघा ह्याला असे खण आहेत ह्या साईडला आहेत आणि ह्या बाजूला पण आहेत. तर हे असे खण असल्यामुळे आणि मध्ये मध्ये पण इथे पण आहेत असे आतमध्ये आणि मध्ये सुद्धा तुम्ही सामान ठेवू शकता. आणि कुठे तुम्हाला असं हँग करून ठेवायचं तर असं हँग करून ठेवू शकता मिररच्या बाजूला, म्हणजे तुम्ही सगळं काढून असं मेकअप वगैरे करायला तुम्हाला बरं पडेल. तुम्ही मेकअपचं सामान ठेवू शकता किंवा इतरही गोष्टी, जसं तुम्ही टूथपेस्ट, ब्रश हे ते बाकी सगळ्या ज्या काही ॲक्सेसरीज नेता पिकनिकला वगैरे किंवा बाहेर फिरायला जाताना, तर ते सगळं ह्याच्यामध्ये अगदी मस्त परफेक्ट मावेल इतकी साईज आहे याची. तशी साईजसुद्धा छान आहे. तर मस्त वाटली मला ही, कुठे येता जाता बरी पडेल. कुठे लग्नाला वगैरे जायचं असेल तरी ह्याच्यात सगळं ज्वेलरी वगैरे आणि मेकअपचं सामान सगळं काही राहून जाईल. म्हणून मग असा विचार करून मी ही ही बॅग घेतलेली आहे. तर ही पण छान आहे, आवडली मला. आणि प्राईज वाईज अगदी वर्थ वाटते मला, प्राईस पण एकदम कमी आहे ह्याची. आणि मीशोचं कसं असतं ना, आपण पहिले प्राईस दाखवतात आणि नंतर आपण बाय केल्यानंतर ना परत जीपे वगैरे केलं आपण, म्हणजे ॲडव्हान्समध्ये त्याचं कॅश पेमेंट केलं ना, सॉरी कॅश नाही पेमेंट केलं ना, तर त्याच्यात ती प्राईसची आहे ती प्राईससुद्धा त्याच्यामध्ये पण अजून वीस एक वीस पंधरा वीस रुपये असे क कमी होतातच होतात. तर तशी ह्याची पण प्राईस कमी झालेली आहे. असं प्रत्येक प्रोडक्टवर आपल्याला थोडंफार थोडंफार डिस्काउंट मिळत जातो जेव्हा आपण ॲडव्हान्समध्ये हे करतो, पेमेंट करतो. तर हे अजून एक पॅकेज आहे माझं, हे आहे पॅकेज नंबर फोर. हे जरा चष्मा लावून घेते. तर हे पण एक ट्रॅव्हल पाऊचच आहे. तर मी म्हटलं ते पिंकवालं जे आहे ना, हे जे आहे ना, ते असं मेकअपचं सामान वगैरे ते सगळं ठेवायला, कंगवे बिंगवे पुन्हा जे काय आहे असतं आपलं मेकअपचं ते ठेवायला हे बरं पडेल. आणि शिवाय टूथब्रश, टूथपेस्ट वगैरे आणि गोळ्या वगैरे, गोळ्या औषधं, आपले स्प्रेज वगैरे <laughs> आता ह्या वयात लागतात, तर ते म्हटलं ह्याच्यात ठेवायला बरं वाटेल. तर ह्याचा पण शेप वगैरे मला खूप छान वाटला. ती कशी आहे ती मी तुम्हाला दाखवते झिप करून. जरा वेगळी सिस्टम आहे याची, म्हणजे झिप पण अशी ना थोडी क्रॉसमध्ये, तर मला याचा शेप पण खूप आवडला असा, म्हणून मग ही ऑर्डर केली. ओके, तर ही अशी आहे बघा. याची झिप आहे ना ही अशी क्रॉसमध्ये अशी ओपन होते, अशी अशी. तर छान वाटते, खूप कूल आहे एकदम. असं त्याला वर पकडायला हँडलसुद्धा आहे, इवन त्यालासुद्धा आहे, त्यालासुद्धा वर पकडायला हँडल आहे आणि ह्यालासुद्धा असं पकडायला हँडल आहे. आणि साईज पण अशी मस्त एकदम छान आहे. ह्याच्यात पण कंगवे, टूथब्रश वगैरे सगळं, टूथपेस्ट भरपूर सारं काय काय राहील ह्याच्यामध्ये. आणि हिला पण ओपन केल्यानंतर ना हा मध्ये असा एक खण आहे आणि इथे साईडला पण असे छोटे छोटे खण आहेत बघा, असं थोडं इलॅस्टिक टाईप दिलेलं आहे आणि असे खण आहेत. तर छान आहे ही पण. ह्या बाजूला पण आहे आणि ह्या बाजूला पण आहे. हे बघा, ह्या बाजूला एक अखंड मोठा आहे. तसं बरेचसे खण पण आहेत आणि शिव शिवाय ह्या खणांव्यतिरिक्त ती एवढी मोठी आहे. भरपूर स्पेस आहे याच्यामध्ये. तर मला कलर पॅटर्न खूप आवडलं आणि साईजसुद्धा. तर हिलासुद्धा मी नाईन ऑन टेन देईन. खूप छान आहे आणि त्याचं रेक्झिन पण छान आहे. मटेरियल जे काही यूज केलं आहे त्यांनी ते पण छान आहे, सॉफ्ट आहे आणि कलरसुद्धा मस्त आहे. मला कलर पण खूप आवडला म्हणून मग ही एक घेतली. हे जरा काचेची वस्तू आहे. तर हा मी असा सिरॅमिकचा जार घेतलेला आहे. सिरॅमिक जार आहे हा. तर हा असा सिरॅमिक जार आहे आणि त्याच्यावर हे असं क्यूटसं छोटंसं झाकणसुद्धा आहे. तशी छान दिसतं हे जार एकदम. म्हणजे तुम्ही ऑइलसाठी पण वापरू शकता किंवा कुकिंग करताना तुम्हाला मध्ये मध्ये पाणी वगैरे लागतं ना, तर त्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा किचनमध्ये तुम्ही अशी शोलासुद्धा ठेवू शकता एखाद्या शेल्फवर वगैरे. तर मी ॲक्च्युली तसाच त्याचा वापर करणार आहे असं मला वाटतंय अजून तरी. बघूया, वेळेनुसार त्याचा उपयोग जो आहे तो चेंज होत जाईल. वेगळा वेगळं काहीतरी डोक्यात येत असतं त्याप्रमाणे आपण चेंजेस करत असतो. तर ही मला खूप क्यूट वाटली. मला खूप असं म्हणजे अशा प्रकारचं जार हे असं घ्यायचं घ्यायचंच होतं, तर मग खूप आवडलं म्हणून मग ही एक जार घेतलं. सिरॅमिकचं आहे हा हे. आता ह्याला इकडेच ठेवते, पडायला नको ना. हां, आता हे घेतलेले आहेत मी स्टोरेज बॉक्सेस घेतलेले आहेत फ्रीजमध्ये ठेवायला. तर ह्या स्टोरेज बॉक्सेसमध्ये वगैरे ना मला ॲक्च्युली ना देवाची फुलं वगैरे ठेवण्यासाठी ना हवं होतं. पण मा माझ्याकडे मी एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्येच ठेवते सगळे, पण त्या प्लॅस्टिकच्या डब्यात ना असं खूप पाणी असं जमा होतं आणि ते फुलं नंतर एकदम अशी सॉगी होऊन जातात असे. तर मग म्हटलं हे असे डबे मागवूया, कारण का ह्याच्यामध्ये ह्या डब्यांमध्ये काय असं, हे दोन डबे आले आहेत मला. या दोन डब्यांची किंमत मी तुम्हाला सांगतेच. आणि ह्याला ही अशी जाळी असते ना, त्याच्यामुळे काय होतं ना सगळं पाणी जे आहे, आणि जाळी पण म्हणजे नुसती नाही, त्याला असे स्टँड असतात खाली, हे बघा. त्या स्टँडमुळे काय होतं ना, असा तो डब्यामध्ये आणि त्या जाळीमध्ये असं थोडासा गॅप पण राहतो, ती जाळी अशी थोडीशी एलिव्हेटेड राहते. त्यामुळे काय आहे ना, जेवढा शेद येतो ना, म्हणजे पाणी जमा होतं ना फ्रीजमध्ये, ते सगळं असं खाली डब्यामध्ये जमा होतं. माझ्याकडे एक दोन असे आहेत डबे ऑलरेडी, पण ते डीमार्टमधून घेतलेले आहेत. ते त्याचं मटेरियल वेगळे आहे, हे प्लॅस्टिक आहे आणि ते थोडे असे ॲक्रिलिक टाईपचे तसे आहेत. तर हे जरा स्वस्तात मिळाले, म्हटलं चला फुलं ठेवण्यासाठी, गजरे वगैरे ठेवण्यासाठी हे छान. कारण का मी पण आठवडाभराची फुलं देवासाठी जी लागतात ना, ती आठवडाभराची एकदाच आणून ठेवत असते. मला आठवडाभर होतात ती फुलं. फक्त काही सण वगैरे असले का मग आपण एक्स्ट्रा फुलं वगैरे घेतोच ना, मग तशी घेतली जातात. पण नाहीतर मग आठवडाभराची फुलं फुलं मला ह्या दोन बॉक्सेसमध्ये खूप होऊन जा जाणार. एका ह्याच्यात गजरे, दुर्वा, बेल वगैरे असं सगळं ठेवता येतं आणि एका ह्याच्यात बाकी झेंडूची, शेवंतीची फुलं वगैरे असं ठेवता येईल. असा विचार करून मी हे दोन हे दोन बॉक्सेस मागवलेले आहेत. ही अजून एक वस्तू मग मी मागवलेली आहे. हे बाथरूम ऑर्गनायझर आहे. मी स्पेशली बाथरूमसाठीच मागवले आहे हे. ओके, तर हे असं बाथरूम ऑर्गनायझर्स मी मागवलेले आहेत. तर आपल्या बाथरूममध्ये भरपूरशा बॉटल्स, शॅम्पूजच्या वगैरे, बाथ सोप, लिक्विड सोप, हे ते भरपूर काय काय शॅम्पूज, भरपूर काय काय होऊन जातं, लुफा, तर म्हट आणि प्रत्येकाचे परत वेगळे वेगळे साबण. मग ते म्हटलं त्याच्यासाठी हे घेऊया. ऑलरेडी एक आहे माझ्याकडे सोप स्टँड, पण अजून मला गरज लागणार होती म्हणून मग हे हे मागवलं मी. त्याच्यामध्ये हे दोन सोप केसेस आलेले आहेत आणि ॲक्च्युली ना त्याला हे असे ॲडेसिव्हवाले हुक आलेले आहेत. तर हे ॲडेसिव्ह हुक जे आहेत ना ते खूप चांगले चिपकतात हां बाथरूममध्ये, म्हणजे मी ऑलरेडी यूज करते हे, तर खूप चांगले टिकतात, बिलकुल निघत वगैरे नाही, एकदम स्टर्डी आहे आणि छान चिपकून राहतं. आता ह्याच्यावर फक्त की खूप जास्त वजन तुम्ही ओव्हरलोड कराल तर मग तो ऑब्व्हियसली ना जास्त हे राहणार नाही, पण तरी ठीक आहे. पण हलकं फुलकं आपले लुफा वगैरे, थोड्याफार शॅम्पू शॅम्पूच्या बॉटल्स असं सगळं आपण ब्रश वगैरे हे सगळं ठेवू शकतो. तर ह्या अशा बास्केट्स पण आहेत, हे असे बास्केट्स पण आहेत. आपण पाहिजे तर हवे तसे आपल्याला जसं हवं आहे, जसं आपला युसेज आहे तसे आपण ह्यांना अरेंज करून ठेवू शकतो बाथरूममध्ये. आणि ह्या दो हे दोन बास्केट्स आणि ह्या दोन सोप केस आणि तेवढ्याचे हे सगळे हुक्स आलेले आहेत, तेवढ्या सगळ्यांना जेवढे लागणार, म्हणजे प्रत्येकाला दोन दोन करून असे हे हुक्स आलेले आहेत. हां, सोप केसला एकच आहे, मला वाटतं एकच आहे. आणि ह्या बास्केट्सला दोन हुक्स आहेत. तर दोन ह्याच्यावर म्हणजे ह्याचे हे चांगलं वजन, बऱ्यापैकी वजन हे घेईल. तर आहे मटेरियल पण ठीकठाक आहे, खूप काय अगदी चांगलं असं पण नाही, पण ठीक आहे, रिटर्न करण्या इतकं पण नाही, मला यूज होईल असं मला वाटतंय, त्यामुळे मी हे ठेवणार आहे. तर ह्या एवढ्या सगळ्या वस्तू मी घेतलेल्या आहेत आणि आता त्या मी कशा कशा अरेंज करते ते पण तुम्हाला दाखवीनच. चला तर मग आपण आता एक एक मी वस्तू लावायला पण घेते आणि जसं जसं लावेन तसं तसं तुम्हाला दाखवेन की कसं यूज होतो आहे त्याचा ते. तर माझ्या ह्या वस्तू कशा वाटल्या तुम्हाला ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, तुम्हाला एक मोठं पार्सल दाखवायचं तर राहूनच गेलं, पण ते मी शक्यतो तुम्हाला आता दाखवणार नाही आहे. मी बाहेरूनच सगळं खूप जडसं पार्सल आहे, खूप मोठं पार्सल आहे. ते मी काय मागवलं आहे ना ते मी मे बी तुम्हाला माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवीन, कारण का त्याचं जरा एक मोठंसं डी आय वाय मला करायचं आहे. तर ते ते पार्सल पण मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्येच दाखवीन आणि त्याचं डी आय वायसुद्धा तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्येच दाखवीन, मी कसं ते लावते, कसं अरेंज करते वगैरे ते सगळं तुम्हाला, आणि ते झाल्यानंतर कसं दिसणार आहे तर ते सगळं तुम्हाला मी माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर ह्या ब्लॉगमध्ये तरी ह्या आता एवढ्याच वस्तू आहेत आणि आता त्या मी कशा अरेंज करते ते तुम्हाला दाखवते, कारण की ह्या सगळ्या आता पटापट लागणाऱ्या वस्तू आहेत ना. हे बॉक्सेस तर मी ॲज युजल फुलं भरून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. टी शर्ट्स वगैरे जेव्हा मी घालेन तेव्हा तुम्हाला दिसेलच. शिवाय ह्या बॅग्स तर तुम्ही बघितल्याच आहेत, म्हणजे ह्याच्यात काय काय राहू शकतं तुम्हाला खण, तर तुमच्या जशा वस्तू आहेत जसं जसं तुम तुम्ही यूज करता जे जे प्रोडक्ट त्याप्रमाणे तुम्हाला खण आहेत आणि सगळं आहे. एक मिनिट, हो, तर हे मी विसरूनच गेली होती. ही ना एक लेस पट्टी मी मागवली मीशोवरून, तर मला खूप छान वाटली म्हणून मग मागवली. अशी मस्त भरपूर मोठी आहे ही लेस पट्टी, भरपूर मोठी, म्हणजे एक अख्खा ड्रेस वगैरे तुमचा बनू शकतो. मला वाटतं ही पाच मीटरची आहे, पाच मीटरची आहे. तर खूप छान एखादं तुम्हाला स्कर्ट वगैरे किंवा कुठल्याही ड्रेसला किंवा फ्रॉकला वगैरे लावायची असेल तर छान वाटेल. तर मी एक ब्लॅक कलरचा मला फ्रॉक शिवायचाच होता, पण आता गरमीत मी ब्लॅक शिवणार नाही आहे, पण जस्ट मी आवडलं म्हणून मागवून ठेवलं, मला खूपच आवडलं. कारण का मी ब्लॅक फ्रॉक शिवण्यासाठी मागे मी गेलेली ना चिंधी मार्केटला, तेव्हा ब्लॅक फ्रॉकसाठी एक कपडा घेऊन ठेवलेला कॉटनचा, तर त्याला मे बी मी हे त्यालाच हा ह्याला ही लेस लावण्याची विचार करते.
तर असा माझा विचार आहे आता तरी की त्याला लावूया. तर मी नक्की फ्रॉकच शिवेन का अजून काही शिवेन, तोपर्यंत माझा अजून विचार बदलेल, मला सांगता येत नाही. पण ही अशी छान लेस आहे, मस्त आणि अशी घट्ट विण आहे याची, खूप छान विणलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यात मिरर्स पण आहेत. आणि काचा ज्या आहेत ना त्या म्हणजे खऱ्या काचा आहेत, प्लॅस्टिक नाही आहे, ते खरेच आरसे आहेत. तर अशी छानपैकी लेस मिळाली आहे मला मीशोवरून. पाच मीटर आहे ही. तर हे असं सगळं होतं माझं मीशोचं शॉपिंग. आता ती बाकी एक वस्तू तुम्हाला दाखवायची राहिली आहे, ती मी नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन तुम्हाला. ओके, तर घाई गडबडीत काय झालं ना, ही एक वस्तू दाखवायची राहूनच गेली, कारण का एवढ्या सगळ्या मीशोवरून वस्तू मागवल्या होत्या ना, त्याच्यामध्ये राहूनच गेलं हे एक पॅकेज खोलायचं. तर आता मी हे पण ह्याचं पण अनबॉक्सिंग करते. ॲक्च्युली मी ही ऑइल स्प्रे बॉटल मागवली आहे. माझ्याकडे होती ॲक्च्युली, मी ही वापरते, खूप जास्त वापरते ही ऑइल स्प्रे बॉटल, कारण का खूप उपयोगी पडते किचनमध्ये, खूप उपयोगी पडणारी वस्तू आहे. आणि मला तर म्हणजे किचनमध्ये मस्ट have वस्तूंपैकी ही एक वस्तू आहे. तर ह्याचं पॅकिंग तुम्ही बघू शकता, डबल बॉक्सचं पॅकिंग आलं मिशो आलं मीशोकडून. आणि हे असं बबल रॅप पॅकिंगसुद्धा केलेलं आहे याला. आणि ही आहे अशी बॉटल. तर ही साईज आणि ग्लास आहे ही, त्यामुळे ख खरंच क्वालिटी पण खूप छान आहे ह्याची. आणि मी यूज केलेली आहे ॲक्च्युली ही, ती ना चुकीने, माझ्याच चुकीने म्हणजे फुटली ती बॉटल, म्हणून मी परत रिऑर्डर केली आहे ही. तर खूप जास्त उपयोगी पडणारी मला ही वस्तू वाटते. कधीतरी मी तुम्हाला ह्याचा मी कसा यूज करते ते दाखवेन. मला पोळ्या वगैरे करताना एक स्प्रे मारला ना क मस्त होऊन जातं एकदम, सारखं सारखं तेल वगैरे. आणि ते तेल मेन म्हणजे कंटॅमिनेशन होत नाही याच्यामध्ये. तुम्ही ते सारखं सारखा तेलाचा पोळीला चपातीला चमचा लावता, तोच परत तेलात ठेवता, त्यामुळे जे कंटॅमिनेशन होतं, जे पीठ तेलामध्ये जातं, ते ती ती गोष्ट ह्याच्यामुळे होत नाही. एक स्प्रे मारला तर झालं. त्यामुळे हेल्दीसुद्धा, हेल्थवाईजसुद्धा यूज करण्यासाठी हा स्प्रे बॉटल ना खूप बरी पडते. काही करताना असं जरासं स्प्रे केलं आणि श ते असं झाकण ठेवून वस्तू अशा कुक केल्या का तुम्हाला तळण्याची किंवा शॅलो फ्राय करण्याची पण गरज पडत नाही. तर मलाही खूप उपयोगी वाटते. तर ही वस्तू मला खूपच जास्त आवडते. तर ही वस्तू एक दाखवायची राहून गेली होती, म्हणून मग मी आता हे परत एकदा <laughs> शूट करून हे दाखवते ॲक्च्युली. तर ही पण एक खूप छान वस्तू आहे, मीशोवरून मागवलेली.
तर हे दोन बास्केट मिळाले होते, त्याच्यातलं मी एकच बास्केट लावणार आहे, कारण का ना इथे जास्त जागा नाही ना आणि खूपच क्लटरही होईल ते, म्हणून मग मी आता एकच बास्केट इथे लावते. तर मला जिथे हवे होते तिथे मी हे हुक्स लावून घेतलेत, पहिले फिक्स करून घेतले, टाईल पहिले क्लीन करून घेतली, ड्राय करून घेतली आणि मग त्याच्यावर हे हुक्स मी प्ला म्हणजे जे ॲडेसिव्हवाले हुक्स आहेत ना ते लावून घेतले. हे ह्याच्यासोबतच आलेले आहेत. हे दोन बास्केट आलेत आणि हे साबणाचे ट्रे पण दोन आलेले आहेत. तर मी एक एकच लावणार आहे, दुसरा आहे ते बघू मी दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी यूज करेन. तर हे जस्ट मी आता ह्याच्यामध्ये फिक्स करणार आहे. हे बघा, चांगलं मजबूतीने फिक्स झालेलं आहे. एक किलोपर्यंत तरी वजन राहील याच्यामध्ये. तर ह्याच्यापेक्षा हेवी तर आपण बाथरूममध्ये जास्त काही ठेवणार नाही आहोत ना. तर हे छान झालेलं आहे ते इथे फिक्स. आता हे सोपचं पण मी लावणार. हे ऑलरेडी माझ्याकडे होतं, हे पण मी पाच सहा वर्षापूर्वी मीशोवरूनच मागवलेलं. तर छान आहे बघा, सहा एक वर्ष झाली असेल त्याला, अजूनही गंज नाही काही नाही आणि ते ॲडेसिव्ह टेपसुद्धा अजूनही तसाच आहे, काही त्याला झालेलं नाही आहे. तर मस्तच निघालं हे प्रॉडक्टसुद्धा. तर पण आता ह्यावेळेस मी हे स्टेनलेस स्टीलचं मागवलेलं, हे प्लॅस्टिकचं आहे. तर आता हे दोन जरा कमी पडत आहेत आम्हाला, म्हणून मग हे अजून एक मी मागवलं आहे. आता हे पण लावून टाकते मी इथे. तर बघू शकता किती इझिली ते बसतंय आणि किती फिक्स होऊन जातंय, एकदम छानच आहे. तर मस्तपैकी बसलेलं आहे हे आणि छान वजन पण घेणार आहे. तसंही साबणाचं किती वजन असणार आहे, पण तरीही खूप एकदम हे बघा मी प्रेशर देते तरीसुद्धा छान आहे ते, मस्त व्यवस्थित राहिलेलं आहे.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा मीशो हॉल? तुम्हीसुद्धा मीशोवरून काही वस्तू, अशाच काही वस्तू मागवणार असाल तर तुम्हाला माझ्याकडून रिव्ह्यू नक्कीच मिळाला असेल. काही परचेस करायचं असेल त्यासाठी मदत होईल, प्राईज रेंज तुम्हाला कळेल वस्तूंची, त्यासाठी हा हॉल केला होता. तर माझा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या मला प्रेरणा देतात पुढचे नवीन नवीन व्लॉग बनवण्यासाठी. त्यामुळे कमेंटसुद्धा नक्की करत जा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.